नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली असून आज पाच ऑगस्टपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसाची उघडीप राहणार. म्हणजे कोणत्या जिल्ह्यात उघडीप राहणार पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजपासूनच म्हणजे पाच ऑगस्टपासून अनेक भागात आतापर्यंत ज्या भागात रिमझिम पाऊस झाला, अंशतः मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात या भागात आजपासून ते एकोणीस ऑगस्टपासून पावसाचा खंड पाहायला मिळणार आहे. याचे विशेष कारण म्हणजे राज्यावरील मान्सून रेषा सध्या उत्तरेकडे सरकत असल्यामुळे, म्हणजे हिमालयाच्या पायथ्याजवळ जात असल्यामुळे याचाच परिणाम म्हणून उत्तर महाराष्ट्र, पश्चिम घाट आणि मध्य प्रदेशला लागून असलेल्या विदर्भातील फक्त याच भागात पावसाची तुरळक भागात शक्यता राहील. उर्वरित राज्यातील मराठवाड्यासह कुठेतरी स्थानिक वातावरणाच्या निर्मितीतून तुरळक भागातच कोणत्या तरी दिवशी रिमझिम पाऊस, झडीसारखा पाऊस राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली असून एकोणीस ते सव्वीस ऑगस्टपासून राज्यात लानिनाच्या स्थितीमुळे पुन्हा पाऊस वाढेल अशी माहिती आज हवामान तज्ज्ञांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.